कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेचा दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षाचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर टक्के लागला आहे. यावर्षी या शाळेत प्रथम क्रमांक अथर्व आसाराम बोराडे नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक प्राजक्ता योगेश आव्हाड पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक चेतन प्रवीण आघाम पंच्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, चौथा क्रमांक आदिती भास्कर जाधव त्र्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, तर पाचवा क्रमांक जागृती दत्तात्रय व्यापारी एक्क्याऐंशी पूर्णांक साठ टक्के या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश प्राप्त केले आहे. या शाळेतील सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे शारदा मंदिर संस्थेच्या अध्यक्षा वैजयंती गुजर घोलप तसेच सर्व कार्यकारिणी, शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे मुख्याध्यापक आर डी पाटील, पर्यवेक्षिका वैशाली देशमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग यांनी अभिनंदन केले आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.